श्लोक पंचवीसावा. सक्ताः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्यात् विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षुर्लोकसंग्रहम्. अर्थ, हे अर्जुना किंवा हे भारता, ज्याप्रमाणे कर्मात आसक्त झालेले अज्ञानी लोक कर्मे करतात त्याचप्रमाणे लोकसंग्रह करू इच्छिणाऱ्या विद्वानांनी, ज्ञानी पुरुषांनी आसक्ती सोडून आपली कर्मे करावीत. विवरण पाहूया. ज्ञानी किंवा जाणत्या लोकांनी कर्म केले नाही तर काय होईल हे आपण मागील श्लोकात पाहिले आणि आता या श्लोकात त्यांनी कर्म कशा प्रकारे करायला पाहिजे ते भगवंत सांगत आहेत. सक्ताः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति. सर्वसामान्य लोक कोणतेही कर्म करतात ते फलाचे आशेने. अशा कर्माचे बाबतीत त्यांचे मनात आसक्ती, ओढ व जवळीक असते. ते सतत कोणते ना कोणते कर्म करीतच असतात. कर्म करीत राहणे हे महत्त्वाचे आहे. शिवाय ज्यांची शास्त्रविहित कर्मावर पूर्ण श्रद्धा आहे व त्याचे योग्य फल मिळेलच यावर ज्यांचा विश्वास आहे ते तत्वज्ञही नाहीत, पण ते दुराचारीही नाहीत. त्यांचे मनात कर्माविषयी, भोगाविषयी आसक्ती आहे. अशांसाठी भगवंताने सक्ताः आणि अविद्वांस असे म्हटले आहे. म्हणजेच सामान्य लोक किंवा आपल्यासारखे प्रापंचिक लोक कर्मात आळस न करता, प्रमाद न करता सावधपणे व तत्परतेने यथासांग कर्म करतात, कारण त्यांना अपेक्षित फळ हवे असते. आपल्या कामात थोडी जरी कुचराई किंवा चालढकल झाली तर त्यांना अपेक्षित फळ मिळणार नाही हे त्यांना पक्के ठाऊक असते. म्हणून ते तत्परतेने कर्म करतात. आणि याच तत्परतेने श्रेष्ठ पुरुषाने कोणत्याही फलाची आशा नसली तरी लोकसंग्रहाचे व लोककल्याणाचे साठी काम करावे. यासाठीच असक्त व विद्वान या शब्दांची योजना केलेली आहे. अशा लोकांचे ठिकाणी कामना, ममता, आसक्ती, वासना, पक्षपात, स्वार्थ यांचा पूर्ण अभाव असतो. म्हणूनच त्यांचे सर्व कर्म यज्ञरूपच असते. त्यांचे ठिकाणी शरीरादी पदार्थांविषयी यत्किंचित आकर्षण नसते. अशांचे सर्व कर्म यज्ञरूपच असते. त्यांची सर्व प्राणीमात्रांविषयी प्रीती, शिवाय मी लोकहिताचे काम करीत आहे अशी भावना मनात नसते. ते केवळ लोककल्याणासाठी काम करतात. लोकसंग्रहाचा अर्थ लोककल्याण, जनतेचे हित, राष्ट्राची उन्नती, लोकांचा अभ्युदय व निश्रेयस म्हणजे कल्याण असा आहे.
ज्ञानी मनुष्य नित्यतृप्त, आत्मसंतुष्ट, इच्छा आणि कामना व द्वेषरहित असतो. त्याला कोणते कर्तव्य उरलेले नसते. तसेच कर्म करून त्याला कोणताच फायदा स्वतःसाठी मिळवायचा नसतो. न करून त्याचे कोणतेच नुकसानही होणार नसते. आणि असे असले तरी लोकांना बुद्धिभ्रंशापासून वाचविण्यासाठी व त्यांचे पुढे निष्काम कर्माचा आदर्श ठेवण्यासाठी त्याने कर्म करणे अत्यंत आवश्यकच असते. फलाच्या उपभोगाच्यासाठी अज्ञानी लोक तत्परतेने कर्म करतात. त्यांची भोगेच्छा जेवढी अधिक तेवढे कर्म करण्यासाठीची त्यांची तत्परता जास्त असते. अशाच तत्परतेने ज्ञानी पुरुषांनी लोककल्याणाचे इच्छेने कर्म करावे. ते कर्म उत्तम रीतीने कौशल्याने परिपूर्ण असावे. ज्ञानी पुरुष सिद्ध झाल्यानंतर चतुर्थ अवस्थेतही परेच्छेने लोककल्याणार्थ प्रवृत्त होतो. चतुर्थ अवस्था म्हणजे संन्यासाच्या वेळी. अशा वेळी कितीही प्रतिकूल अगर भयंकर संकटांना न डगमगता तो आनंदाने काम करीत राहतो. तो स्वतः निस्संग असल्यानेच संकटांना घाबरत नाही. शिवाय मी काही विशेष करीत आहे अशीही त्यांची भावना नसते. आणि याच गोष्टीचे ज्ञानदेव वर्णन करतात की कर्माधारे रहाटावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकांप्रती. की त्याचा अर्थ असा आहे की मी काही वेगळं करतोय, लोक लोकांच्या पेक्षा मी काहीतरी खूपच वेगळा आणि मोठा आहे असं त्यांचं वर्तन किंवा अशी त्यांची वृत्ती नसते. स्वतः श्रीकृष्णाने त्याचे संपूर्ण जीवनात असेच निस्संग होऊन अनेक गोष्टी लोककल्याणार्थ केलेल्या आहेत. अशा कर्माचे महत्त्व वाढविण्यासाठी व लोकांसाठी करावयाच्या कामामध्ये कोणतेच काम लहान मोठे अगर प्रतिष्ठेचे किंवा कमीपणाचे मानले नाही. केवळ याच भावनेतून त्याने महाभारत युद्धात अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले. गोकुळात गोपालन करीत असताना गोपाळांच्यात रमला. यादवांना व मथुरेच्या प्रजेला जरासंधाचे स्वारीपासून वाचविण्यासाठी द्वारकेची स्थापना केली. अशा अनेक उदाहरण सांगता येतील. आणि अलीकडच्या काळात श्री समर्थांनी अनेक महंत तयार केले. देशभर मठांची स्थापना करून लोककल्याणाचे उद्देशाने निस्वार्थ तरुण कार्यकर्त्यांची फळीच उभी केली. त्यांचे करवी लोकांचे अज्ञान, भय, कर्माबद्दलची उदासीनता दूर केली. लोकांना कार्यप्रवण करून शिवछत्रपतींच्या स्वराज्याचे कामात मोलाची मदत केली. त्यांना योग्य ठिकाणी मार्गदर्शन केले.
शिवछत्रपतींचा राज्याभिषेक झाला, पण हे राज्य श्रीचे या निस्वार्थ भावनेने त्यांनी स्वतः राज्यकारभार केला. या सर्व राजवैभवात किंवा मठाचे कारभारात समर्थ कधीही गुंतून पडले नाहीत. त्यांना स्वतःला एकांतच प्रिय होता, पण लोकांना एकत्र आणण्यासाठी ते समाजाच्या सर्व थरातील लोकांमध्ये नेहमी मिसळत असत. त्यानंतर स्वामी विवेकानंदांनी असेच कार्य केले. या अशा अलौकिक पुरुषांना कोणताच मोठेपणा, मानमरातब, वैभव, उपभोग यांची इच्छा नव्हती. मनात वैराग्य बाळगून सर्वांपासून अलिप्त राहून ते कार्य करीत होते. विशेषे आचरावे लागे संती या माऊलीच्या सांगण्यानुसार ते वागले. लोककल्याणाचे कार्याबाबत आवश्यक कर्म करावेच, मग ते युद्धाचे का असेना, आणि अर्जुनाने ते करावेच असे भगवंत त्याला परत परत सांगत आहेत. इथे थांबूया.